मिटकर साहेब नमस्कार,
बोला.
मी रमेश पाटील बोलतो भाऊ.
का रमेश भाऊ बोला.
म्हणलं एकदा त्या हाकेकडे बघा राव, ते म्हणतो इकडं मुंबईला जाऊ देणार नाही, इकडं जाऊ देणार नाही, आणि त्या माझे फोन उचलत नाही.
जय जिजाऊ. त्याला आता तुमच्या फोनच्या दोन मिनिटं पहिलेच त्याला दिलाय मला जे द्यायचं आहे ते म्हणजे.
हो ना, नाही ते नकली आहे, त्याचं सगळं सामान बी नकली आहे, सगळं मादरचोद आहे, पण तो काय मॅनेज झाला तो.
हम्म.
हॅलो,
नाही नाही तो कोणाला मॅनेज आहे हे आम्हाला पण माहित आहे. दुसरी गोष्ट अशी की त्याला काल माझ्या अकोल्यात तो आला होता आणि अकोल्यात आल्यानंतर तो माझ्यावर इतक्या खालच्या पातळीवर बोलला, पण मला माहित आहे त्याला कुत्र्याला जर आपण बोललो का त्याला तेच पाहिजे, म्हणजे त्याला पब्लिसिटी भेटते, म्हणून मी काय बोललो नाही.
अच्छा, बर बर. तुम्ही मारला असता तर तो फेमस झाला असता तो.
नाही नाही तो पुढचा महाराष्ट्राचा एखादा मंत्री झाला असता.
<laughs> बरोबर
त्याच्यामुळं त्याला त्याची अवकात नाही आहे, त्याची लायकी नाही आहे.
बर.
तो एक नंबरचा हरामखोर आहे. तो ओबीसी मध्येच तर फूट पाडतो.
आणि त्याला आणि त्याला फॉर्च्युनर.
अहो आम्ही आम्ही आता रमेश पाटील आम्ही आम्ही स्वतः ओबीसी आहोत, आमच्यावरच तो एवढा खालच्या पातळीवर टीका करतो.
बरोबर बरोबर
आमचं काय म्हणणं आहे, तू आमच्या प्रश्नाचे उत्तर दे. तू नेता कधी झाला ओबीसीचा ते सांग. ओबीसीच्या आरक्षणाचा लढा प्रकाश शेंडगेंपासून अशा मोठ्या मोठ्या लोकांनी लढलेला आहे.
बरोबर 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 बरोबर. महादेव जानकर साहेब होते त्याच्यामध्ये.
स्वर्गीय मुं गोपीनाथराव मुंडे, महादेवराव जानकर या लोकांचं असं कोणा एका समाजाला शिव्या देऊन तुम्हाला आरक्षणाचं हे नाही करतायत.
हम्म. बर बर. फक्त भाऊ ऐका ना, माझं एक म्हणणं आहे की ज्याचं नवनाथ सॉरी हाकेला एखादी गाडी गिफ्ट दिली तशी एखादी एखादी लुना वगैरे याला देऊन टाकू काय, म्हणजे याला वाघमारेला तो पण भोगू लागला कुत्र्यासारखं, तो नवनाथ वाघमारे.
आम्ही काय हा
<laughs>
काय अरे आता ही आरक्षणाचा जो लढा उभा झालाय ना हा पहिल्यांदा हे केलं पाहिजे.
हं, हं.
आता हे दोन चार जण असे बोलणारच आहेत. आता आमच्यावर पण बोलतात, काल किती ओकून गेलं माझ्या विरुद्ध.
बरोबर. नाही नाही आम्ही भाऊ हे बघा, तुम्हाला अगर कोणताही नेता अगर तुम्ही बघा तुम्ही जरांगे पाटलावर टीका नाही केली तर आम्ही सर्व तुमच्या सोबत आहे.
मी काय त्याला लोक हे करणार आहेत.
हा
बरं नाही, आम्ही कुठे टीकाच करत नाही. आम्ही काय म्हटलं,
ठीक आहे. हा तर ते म्हणलं अशा नालायक लोकांना ना भाऊ काहीतरी करा. आणि ऐका दादाला म्हणा मोर्चामध्ये या बरं का, नाही तर दादाला पहिले सांगा ते तिथे या म्हणा मोर्चात.
मी स्वतः आदरणीय दादांना व्हॉट्सअपवर मेसेज करणार आहे.
हं
दुसरं, आता आरक्षणाचा, मराठा आरक्षणाचा संविधानिक लढा आपण सर्वजण लढत आहात.
बरोबर
ओबीसीच्या आरक्षणाचा आरक्षणाला धक्का न लागता टिकणार आरक्षण मराठा समाजाला भेटलं पाहिजे, ही सगळी ओबीसींची पण भूमिका आहे. पण ओबीसींच्या नावावर जे तथाकथित काही पुटकळ नेते तयार झालेले आहेत, ओबीसी ओबीसीचे नेते म्हणणारे, हे दोन समाजामध्ये आग लावून दोन समाजामध्ये भांडणं निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत, महाराष्ट्रामध्ये विध्वंस निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत.
बरोबर बरोबर बरोबर
त्यामुळे अशा लोकांना कसं वठणीवर आणायचं हे चांगल्या पद्धतीनं माहीत आहे. मात्र आरक्षणाच्या लढ्यात आम्ही सर्व, आता मी स्वतः एक ओबीसी म्हणून सांगतोय, आम्ही सर्व तुमच्या सोबत आहोत.
बरोबर. ओके बस, thank you आणि धन्यवाद तुम्ही आमच्या सोबत आहे.
तुम्ही नक्कीच तो लढाई लढायची. आणि
सर्वात पहिले तर तुमच्यामुळे माहीत पडलं तो आगे टाकलाय टोकलाय, म्हणजे त्याचं सगळे पार्टच नकली काय माहिती त्याचे.
नाही नाही रमेश पाटील, एक एक लक्षात घ्या, त्याचे बरेच पार्ट नकली असतील, पण आम्ही असं म्हणतो, आता काल आमच्याकडे येऊन पण तो भुंकून गेला, पण असं आहे की तुम्ही तुमची भूमिका कशी ठेवायला पाहिजे की माझ्या सवे लढाया वाघास बोलवारे आणि कुत्र्यास फाडण्याचा माझा स्वभाव नाही.
<laughs> बोला ना. हं. बरोबर. हं. हं. <laughs> बरोबर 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 बरोबर.
त्याच्यामुळं वाघानी वाघांचीच लढाई करायची. या या गल्लीबोळातल्या कुत्र्याच्या नादी लागू नका, तुम्ही तुमची लढाई चालू ठेवा.
पण माझं काय म्हणणं होतं माहिती का, हा जो आहे ना म्हणजे यांना बरं यांनी धनगर समाजाच्या बद्दल काही बोलत होती ना, तिथं आरक्षण पाहिजे ते बोलत नाही, बळजबरी ओबीसी मध्ये घुसू लागला.
नाही नाही, याला मराठा याला मराठा ओबीसी वाद लावायचा आहे. हा जाणीवपूर्वक वाद करायला फिरतोय महाराष्ट्रभर. याला ना धनगर समाजाचं काही घेणं देणं आहे. तुम्हाला सांगतो, त्याच्या गाडीवरचा मुलगा आम्हाला येऊन भेटला, त्याचा चार वर्षाचा पगार दिला नाही यांनी. तो तर धनगर समाजाचा गरीब मुलगा होता ना बिचारा.
बरोबर बरोबर बरोबर
आणि आता परवा जे व्हिडिओ व्हायरल झाला त्याचा खरा व्हिडिओ, त्याच्यामध्ये सुद्धा तो माळी समाज आणि धनगर समाज दोघांमध्ये म्हणजे ओबीसी ओबीसी मध्येच भांडणं लावण्याचा प्रयत्न करतोय.
बरोबर बरोबर बरोबर. आणि माळी समाजाचं मी मी सांगतो, ज्योतिबा फुले जे आपल्या वडिलांनी तर आपल्याला जन्म दिला असेल, पण ज्योतिराव फुलेंनी ना आपल्याला शिक्षण देऊन आपले समजा आपल्या बापा बापा एवढंच त्यांचं योगदान आहे.
त्याच्यामुळे आता महात्मा सर्वात मोठे उपकार शिक्षणाचे फुले दाम्पत्याचे आहेत.
हा
शिवाजी महाराजांची समाधी त्यांनी शोधलेली आहे.
बरोबर बरोबर बरोबर
आणि या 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 अशा हलकटाची तुलना कुठं आता महात्मा फुलेंची करता येईल आपल्याला.
बरोबर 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 बरोबर.
त्याच्यामुळे अशा लोकांच्या अजिबात नादाला न लागता आम्ही तुमच्या सोबत आहोत. आदरणीय अजितदादांना पण मी.
ओके बस ओके.
मी तर त्यांना सांगू इच्छितो, आता काय झालेलं आहे, त्यांना पब्लिसिटी इतकी मिळत चाललेली आहे, या असेच असंच काहीतरी वात्रट बोलून जरांगे पाटलावर टार्गेट करून जाती जातीमध्ये वाद निर्माण करून त्यांना वाटतंय, पण आता ते व्हायरल होत नव्हते म्हणून ते जो व्हिडिओ त्यांनीच प्रसारित करायला लावला. जर मी माझं त्यांना चॅलेंज आहे, तुमचा जो तो व्हिडिओ आहे तुम्ही कुठल्याही लॅबमध्ये तो चेक करण्यासाठी पाठवा आणि खरंच त्याची सत्यता समोर यायला पाहिजे. या माणसाचे रंग हे माळी समाजाला उ माळी समाजासमोर उघडे पडलेले आहे. या हे जो म्हणत होता ना मी ओबीसी नेता, अरे हा धनगराचा नेता होऊ शकला नाही, हा ओबीसी नेता कुठून व्हायला चालला. मी माळी बांधवांना, माळी समाजाच्या बांधवांना एक विनंती करतो, याचे रंग ओळखा. नवनाथ वाघमारेच्याही लक्षात आलं की आपण कोणाच्या पाठीशी उभं राहिलो होतो. काय झालेलं या दोघांमध्ये काय प्रॉपर्टीचे वाद झालेले असणार आणि याच्यामुळं हे ए आयचे यांनी जरांगे पाटलाचे इतके अश्लील व्हिडिओ यांनी ए आयमधून बनवले, असे व्हिडिओ कोणी प्रसारित करत नाही. हे तुझ्याच कार्यकर्त्याने ज्यांना तू सोबत घेऊन फिरतो, स्वतः एकटा मोठा झाला, त्यांना रुपया दिला नाही म्हणून हे तुझेच व्हिडिओ तुझ्याच कार्यकर्त्यांनी प्रसारित केले असू शकते. तुम्हाला ओपन चॅलेंज आहे. अजूनही तुम्हाला एक विनंती आहे, मराठ्यांच्या विरोधात तुम्ही आंदोलन करू नका, जरांगे पाटलाच्या विरोधात आंदोलन करू नका, तुम्ही धनगर आरक्षणाची बाजू मांडा. धनगर आरक्षणाचा जर तुम्ही प्रश्न उचलत असले एस टीमध्ये आरक्षणासाठी मराठे तुमच्या पाठीशी आहे, पण तुम्ही विनाकारण कोणाची तरी सुपारी घेऊन मराठ्यांना डिवचण्याचं काम करू नका. आणि हे जे आहे ना, हे मीडियाचे माध्यमामध्ये प्र हिट व्हायचं, काहीतरी व्हायरल व्हायचं म्हणून हा असं याचं डोकं क- ठिकाणावर राहिलेलं नाही आहे. आधी जरांगे पाटलावर बोलून बघितलं, याला कोणी सिरियस घेत नाही. तसं आता याला हे ए आय वगैरे काही जरी म्हणलं तर त्याला चॅलेंज आहे. त्यांनी ए आय तो जे तपासायला पाठवायचं ते पाठवून सत्यता समोर आणायचं.
आता भुजबळांचंही यावरती वक्तव्य आलं की मला हाकेंनी सकाळी बरेचसे फोन केले, माझं उचलणं झालं नाही, पण आता त्यांनी देखील असं आश्वासन केलं की याच्यावरती कोणी कमेंट करू नये, म्हणजे ते झाकण्याचा प्रयत्न करतात का भुजबळ साहेब?
नाही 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 या लक्ष्मण हाकेला स्वतः म, छगन भुजबळ साहेबाच्याही मोठं व्हायचं होतं. याला छगन भुजबळ साहेबाचं नेतृत्व मान्य नाही. हा याला वाटलं की भुजबळ साहेबांच्या वर आपल्याला पोहोचायचंय. भुजबळ साहेब हे ओबीसी नेते. आता हे अ, त्यांनी अ, भुजबळ साहेबाची जी मागणी आहे ओबीसी मध्ये घुसू देणार नाही, हे त्यांचा अ, हे पण मला त्यांनाही विनंती आहे की साहेब मराठा आरक्षणाला तुम्ही विरोध करू नका आणि या हाकेने तुमच्या विरोधात मोठं होण्याचं याचं षडयंत्र आहे, हे ओळखा आणि याला बाजूला लोटा. याला कोणी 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 विचारलंच नाही पाहिजे, याला मोकळंच सोडून द्या.
म्हणतात की भाजप सत्तेत आला की जरांगे पाटील उपोषणाला बसतात.
आता तुम्ही बघा, सरकार जेव्हा आपलं दोन हजार तेवीसला हे लाठीचार्ज झाला त्यावेळेला सरकार कोणाचं होतं? बी जे पीचं सरकार होतं. मनोज जरांगे पाटील हे दोन हजार तेवीस नऊ ऑगस्ट दोन हजार तेवीस पासून उठलेलं वादळ नाही, हे वादळ पंधरा वीस वर्षापासून घोंगावतंय. पण काय होतं, जे मराठा समाजावर जो लाठीचार्ज झाला नऊ ऑगस्ट दोन हजार तेवीसला, त्यामुळं प्रत्येक मराठ्याला तो घाव लागला. आणि त्यावेळेला होते गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब. तर तो सरकारला विरोध ना, म्हणजे त्या जो लाठीचार्ज झाला त्याला विरोध होता. तुम्ही बघा ना, जेव्हा साष्टी पिंपळगावला मनोज जरांगे पाटील यांनी एकशे नऊ दिवसाचं उपोषण केलं, तो सगळ्यात मोठा असलेला उपोषण मनोज दादाचं होतं आणि त्याला यश मिळालं. जवळजवळ वीस ते बावीस मागण्या होत्या, अठरा ते वीस मागण्या मनोज जरांगे पाटील यांच्या मान्य झाल्या होत्या, ज्या ज्यामध्ये सरकारी आत्महत्याग्रस्त कुटुंबातल्या व्यक्तीला सरकारी नोकरी देण्याचं काम असो, त्यांना ज्या आत्महत्या झालेल्या कुटुंबाला दहा दहा लाखाचे चेक, आणि त्यावेळेला उद्धव ठाकरे साहेबाचं सरकार होतं. मग एकशे नऊ दिवस का बरं जरांगे पाटलाने उपोषण केलं, त्याचं आहे का उत्तर? आणि त्यावेळेला मला वाटतं एकनाथ शिंदे साहेब हे पीड त्यांच्याकडं सार्वजनिक बांधकाम खातं आणि ते होतं त्यावेळेला, हा नगर विकास खातं होतं.
नगर विकास,
मग त्यावेळेला कुठं आम्हाला जात बघितली आम्ही. बरेच लोक म्हणतात एकनाथ शिंदे साहेब मराठ्याचे आणि ते मुख्यमंत्री असताना यांनी विरोध केला नाही, मग वाशिहून आले.
त्यावेळेस मविआचं सरकार होतं तरी सुद्धा उपोषण.
तरी सुद्धा आम्ही कुठल्याही पक्षाचं कुठल्याही पक्षाचं जरी सरकार असलं तर हाच विरोध करणार होतो. पण आता आता विरोध करायची वेळच ठेवणार नाही आम्ही. सत्तावीस ऑगस्टला सहा कोटी मराठी मुंबईला येणार आणि आरक्षणच घेऊन येणार. आणि मला विश्वास आहे, नुसतं आम्ही सत्तावीस ऑगस्टला सकाळी दहाला आंतरवाली सोडली, मला विश्वास आहे पैठणपर्यंत बी यायचं काम पडणार नाही. सरकारने आरक्षणाचीच घोषणा केली पाहिजे, नाही केली जर मराठी मुंबईत आले तर मुंबई तून आरक्षण घेतल्याशिवाय एकही माणूस जाणार नाही. फक्त आमची मनोज जरांगे पाटलांनी एकच विनंती, कळकळीची विनंती, आम्ही प्रत्येक गावागावात लोकांची भावना पाहतोय, सगळ्यांचं म्हणणं आहे दादा आम्ही तुम्ही वर्षभर म्हणलं तर आम्ही वर्षभर मुंबई सोडणार नाही, फक्त तुम्ही आम्हाला उपोषण करू नका.